नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला आवळ्याचं सरबत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. वर्षभर हे आवळ्याचं सरबत तुम्ही बनवून ठेवू शकता. जेव्हा हिवाळ्यात आवळे स्वस्त असतात ना आणि भरपूर सारे आवळे येतात तेव्हा असं सरबत तुम्ही बनवून ठेवा फ्रीजमध्ये, हे वर्षभर टिकतं. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी इथे आपल्याला काही आवळे लागणार आहे. तर मी हे आवळे मोजून घेतले नाही, एका अंदाजानेच आवळे घेतलेले आहे. तर जवळपास एक किलोच्या आसपास हे आवळे आहे. तर हे आवळे याला दशा होत्या ना, तर म्हणून मी याचं सरबत बनवणार आहे. तर या याआधी मी तुम्हाला आवळ्याच्या भरपूर रेसिपी दाखवलेल्या आहे, तर त्या तुम्ही Suman's Magic या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर आवळे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, कपड्याने कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतर असे त्याचे आपल्याला छोट्या छोट्या काप करायचे आहे किंवा तुम्ही हे किसूनसुद्धा घेऊ शकता, कारण हे आपल्याला दळायचेच आहे, त्याच्यामुळे कापले तरी चालेल, कापून पटकन होतात, किसायला वेळ लागतो. तर असे छोटे मोठे कसेही तुम्ही तुकडे याचे करू शकता. तर अशा प्रकारे सर्व आवळे आपल्याला ह्याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहे आणि त्यातल्या बिया आपल्याला बाजूला काढून टाकायच्या आहे. तर बघा आपले सर्व आवळे आता इथे कट करून झालेले आहेत ना, तर ते आपण आता एका मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून काढू आणि पाणी न टाकता आपल्याला हे आवळे दळून घ्यायचे आहे. अजिबात आपल्याला पाण्याचा वापर त्यामध्ये करायचा नाही, नाहीतर जेव्हा आपण जे सरबत बनवतो ना आणि ते वर्षभर ठेवतो ना, तर त्यामुळे तुमचं सरबत खराब होऊ शकतं, म्हणून पाण्याचा हातसुद्धा याला लागू द्यायचा नाही. आणि पाणी न टाकता बघा अशा प्रकारे आपल्याला याची जेवढी तुम्हाला बारीक पेस्ट करून घेता येईल ना, तर तेवढी बारीक दळून घ्या, म्हणजे जेणेकरून त्याच्यात जास्तीत जास्त ज्यूस निघेल. जेवढं तुम्ही बारीक दळताना तेवढं तुमचं जास्त ज्यूस निघेल. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एक एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून आपल्याला याचं ज्यूस काढून घ्यायचं आहे. तर असं पिळून काढायचं, म्हणजे ह्याचं ज्यूस असं पटकन पडतं. तर याआधी मी तुम्हाला आवळ्याचे लाडूसुद्धा करून दाखवलेले आहे. तर अशा पद्धतीने जर किसून जर तुम्ही केलं ना, तर त्यापासून तुम्ही आवळ्याचे लाडू बनवू शकता, आवळ्याचा हलवा बनवू शकता. तर ह हलवासुद्धा मी बनवलेला आहे आणि त्याचे सर्व व्हिडिओ मी भरपूर सारे आवळ्याचे व्हिडिओ मी टाकलेले आहे. आणि आवळे हे शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, म्हणून आवळे हे खायला पाहिजे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे आवळे तुम्ही खाऊ शकता. तर बघा एक बाऊल आपला आवळ्याचं ज्यूस निघालेला आहे ना, आणि त्याच बाऊलने आपल्याला साखर घ्यायची आहे. जेवढं ज्यूस निघालं ना तेवढंच आपल्याला साखर घ्यायची आहे. तर तुम्ही इथे साखरेच्या ऐवजी इथे गुळाचासुद्धा वापर करू शकता किंवा खडी साखर वापरू शकता. तर आता आपल्याला इथे कंटिन्यू उकळी येईपर्यंत हलवत राहायचं आहे, जेणेकरून साखर खाली करपणार नाही.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी बघायला मिळतील. आणि वरती बेल आयकॉन आहे ना, तर ती वाजवायला सुद्धा विसरू नका, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा आता यामध्ये काही उकळी आल्यानंतर काही मसाले टाकून घ्यायचे आहे साखर वितळल्यानंतर. तर दोन चमचे मी इथे जिरा पावडर टाकलेली आहे. तुम्ही इथे अखंड मसालेसुद्धा दळून टाकू शकता. एक चमचा काळी मिरी पावडर, दोन चमचे मी इथे काळं मीठ टाकलेलं आहे. जर काळं मीठ नसेल ना तर तुम्ही साधं मीठ टाका, पण ते थोडंसं कमी टाका. पण काळ्या मिठामुळे काय होतं की गॅस होत नाही पोटामध्ये आणि पचायलाही सरबत हलकं होतं. आणि इथे मी एक चमचा दालचिनी पावडर टाकलेली आहे. तर हे मसाले आपल्याला या सरबतमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाच ते सहा मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला याला उकळू द्यायचं आहे. छान असं शिजवून घ्यायचं आहे. याचा आपल्याला पक्का पाक करायचा नाही किंवा कच्चाही पाक करायचा नाही, फक्त पाच ते सहा मिनटं याला उकळू द्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये मसालेसुद्धा मुरले जातील आणि जी आपण साखर टाकलेली आहे ना ती पण विरघळल्या जाईल छान. आणि थोडासा असा बघायचा कलर थोडा चेंज पण होतो मसाले टाकल्यानंतर. तर तुम्ही बघा याचा आता थोडासा आपला कलर चेंज झालेला आहे. आणि इथे तुम्हाला हे झाल्यासारखं पण दिसेल, म्हणजे असा कलर झाला की समजायचं आपला सरबत हे तयार झालेलं आहे. आणि इथे आपल्याला आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. यामध्ये तुम्ही थोडीशी वेलची पावडर किंवा वेलच्यासुद्धा टाकू शकता. आता हे सरबत आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला याची वस्त्रगाळ करून घ्यायची आहे, जेणेकरून जे मसाले आपण टाकले आहे ना तर ते तुम्ही जेव्हा सरबत बनवाल ना तर ते पितानी घशातमध्ये येणार नाही किंवा दाताखालीसुद्धा येणार नाही. जर तुम्हाला ते मसाले असे खायला आवडत असेल ना तर तुम्ही तसेही ठेवू शकता. तर इथे बघा आता सरबत थंड झालेलं आहे आणि आता इथे दुसरा आपण एक कपडा घेणार आहे, पण त्याआधी आपल्याला यामध्ये लिंबू टाकाय थंड झाल्यानंतरच यामध्ये लिंबू टाकायचा आहे. तर इथे मी एक लिंबू पिळून घेणार आहे यामध्ये. तर माझं मोठं लिंबू होतं म्हणून मी एक घेतलेलं आहे, तर तुमचे छोटे असेल ना तर तुम्ही दोन लिंबाचा वापर करा इथे. आणि लिंबू टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. कलरही तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेला आहे. आणि आवळे असे आवळे खाल्ल्या जात नाही ना, तर अशा पद्धतीने तुम्ही हे आवळ्याचं सरबत बनवून ठेवा. आणि कधीही उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जेव्हा उष्णतेचा जेव्हा त्रास असतो ना, ज्यांना उष्णतेचा त्रास असेल किंवा आयर्नसाठी सुद्धा व्हिटॅमिन सीचा प्रमाण यामध्ये भरपूर प्रमाणात असतं. तर बघा हे पुन्हा मी जो कपडा पण पिळायला घेतला होता ना तर तो तोच कपडा मी पुन्हा इथं घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला ही वस्त्रगाळ करून घ्यायची आहे, जेणेकरून ते जे मसाले टाकलेले आहे ना तर ते वरती राहतील. आता इथे सुद्धा आपल्याला हे पिळून काढायचं आहे चांगलं हाताने.
म्हणजे एकदम प्लेन असं आपल्याला आपलं सरबत तयार होईल. तर बघा सरबत पूर्ण गाळून घेतलेलं आहे आणि वरती जे मसाले आलेले आहे ना ते तुम्ही बघू शकता रुमालामध्ये कसे राहिलेले आहे. तर आता हे मसाले आपल्याला आता टाकून द्यायचे आहे, कारण आता आता आपल्याला काही उपयोग होणार नाही. आणि आता इथे तुम्ही कुठल्याही काचेच्या बरणीत, बॉटलमध्ये कशातही तुम्ही हे सरबत भरून ठेवा. आणि जर तुम्हाला वरती ठेवायचं नसेल तर फ्रीजमध्येही ठेवू शकता, असं वरती पण टिकतं, पण हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. अशाच प्रकारे मी पुदिन्याचं सरबत बनवलेले आहे, आवळ्याचे सरबत, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे मी सरबत बनवलेले आहे. तर ते तुम्ही Suman's Magic या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बघा इथे मी एक काचेची बरणी घेतली आहे, त्यामध्ये हे भरून ठेवणार आहे. म्हणजे हे जेव्हा उन्हाळा येईल ना तर तेव्हा वापरण्यासाठी आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. आता हे सरबत बनवायचं कसं तर ते बघूया इथे आपण. तर त्यासाठी आपल्याला इथे तर इथे मी हे स एक चमच्यानी सरबत टाकलेलं आहे, तर दोन चमचे मी टाकलेले आहे. आता तुम्हाला किती गोड किंवा फिक्कं हवं आहे ना त्याप्रमाणे इथे वापर करा. आणि इथे माझा ग्लाससुद्धा मोठा आहे, तर तुमचा ग्लास किती छोटा मोठा असेल त्याप्रमाणे इथे तुम्ही ह्या सरबतचा वापर करा. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हे नॉर्मल पाण्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. ज्यांना जर उन्हाळीचा त्रास असेल ना तर त्यांच्यासाठी एकदम रामबाण असं हे सरबत आहे. जर एक ग्लास जर पिलं ना तर तुम्हाला लघवीचा अजिबात त्रास होणार नाही. तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम असा हा आवळ्याच्या सरबतचा उप पर्याय आहे. आता त्यामध्ये थोडंसं आपण बर्फ टाकून घेऊ. जर तुम्हाला हवं असेल तर टाका, ना नसेल टाकायचं, पीत नसेल तुम्ही थंड तर असंही नॉर्मल पाण्यात पिलं तरीही चांगलं लागतं. रोज एक ग्लास उन्हाळ्यात जर पिले ना तर शरीरातली उष्णता भरपूर प्रमाणात तुमची कमी होईल. तर अशा प्रकारे हे सरबत तुम्ही नक्की करून बघा. तर बघा आपलं हे सरबत रेडी झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे सरबत नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.